मी एक कप पोहा घेतला आहे, दोन कप रवा घेतला आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा धणे घेतला आहे, पाव चमचा मेथी घेतली आहे, पाव कपापेक्षा कमी मी इथे उडदाची डाळ घेतली आहे. आता मिश्रण व्यवस्थित धुवून आपल्याला भिजत घालायचं आहे. हे बघा, अगदी मी पंधरा ते वीस मिनिटासाठीच मी भिजत घातलेलं आहे, जास्त वेळ भिजत घातलेलं नाही आहे. आपल्याला आता पीठ आंबवायला ठेवायचं आहे, म्हणजे डोशाचं पीठ, आंबोळीचं पीठ ठेवायचं आहे. मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून घालून मी आता एकदम बारीक मी ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि आता हे रात्रभरासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. तर मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून ढवळून घेतलेलं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभरासाठी मिश्रण दुप्पट व्हायला द्यायचं आहे. पीठ येताना जवळजवळ पाच ते सहा तासच हे पीठ आंबवायला द्यायचं आहे. जास्त जर आंबवलं तर हे पीठ एकदम पातळ होतं. मग असं झालं, पातळ जर झालं तर त्यामध्ये परत एक कप रवा आपण भिजवून घालायचा आहे, तर त्याची कन्सिस्टन्सी सेम राहते. मिश्रण आता दुप्पट झालेलं आहे, त्याच्या आपण आता आंबोळ्या करायला घेऊया. पोह्याच्या मी छोट्या छोट्या आंबोळ्या काढते आहे. ज्या पॅनमध्ये तुम्हाला आंबोळ्या काढायच्या आहेत त्याला पहिलं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा छोट्या छोट्या आंबोळ्या काढून घ्यायच्या आहेत. बारीक चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही एकदम छोट्या आकाराच्या आंबोळ्यासुद्धा काढू शकता, त्या पण छान लागतात. काही काही वेळेला काय होतं, मुलांना खायला बघत नाहीत, मग त्यावेळेला असं काहीतरी वेगळं करायला लागतं, म्हणून हा ट्राय केलेली आहे आंबोळी. नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कधी कधी टिफिनमध्ये सुद्धा काय करायचं हे कळत नाही, त्यावेळेला सुद्धा तुम्ही हे नवीन पद्धतीने जरा मुलांना देऊ शकता डब्यामध्ये, म्हणजे ती लोकं खाऊ शकतात. तळाला व्यवस्थित शिजल्यानंतर आपण आंबोळी आहे ना ती पलटून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. एक विशिष्ट कलर येतो त्याला, असा जरा थोडासा चॉकलेटी ब्राउनिश कलर येतो. आपली आंबोळी खालच्या साईडने व्यवस्थित झालेली आहे. आता पलटी मारून घ्यायची, म्हणजे त्या साईडने सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजता येईल. काय काय वेळेला काय होतं, काय काहींना नुसतं जाळीदार तसेच व्हाईटवाले हवे असतात, मग त्यावेळेला तुम्ही नाही पलटलं तरी चालतं, कारण आपण त्यावर झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही नुसते एका साईडला सुद्धा पलटू शकता. ही मी दुसरी बॅच करायला टाकली आहे. हे बघा किती व्यवस्थित त्याला जाळी आलेली आहे प्रत्येक आंबोळीला. असे आपण आंबोळ्या घालायच्या आहेत बारीक बारीक, झाकून ठेवायचं अगदी दोन मिनिटासाठी. आणि आता हे पलटून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहेत. तयार आहेत आपले पोह्याचे मिनी आंबोळ्या. जर ही रेसिपी आपल्याला आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.